बाकी आतमध्ये कोणी नसणार आहे.
गोविंद तात्या आंग्रे,
खेळाडू आणि त्यांच्या समवेत त्यांचा फक्त एक कोच एवढ्यांनाच फक्त आतमध्ये एंट्री असणार आहे, याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
त्याचबरोबर औद्योगिक केसरीचे मानकरी आदरणीय जयवंतराव कवितके तात्या, आपणही कुस्ती लावण्यासाठी पुढच्या कुस्तीला उपस्थित राहा, व्यासपीठावर उपस्थित राहा. जयवंतराव कवितके एक मोठे नामांकित पैलवान, औद्योगिक केसरीचे मानकरी. हॅलो हॅलो हॅलो, आता ते ह्या पुढच्या फायनल घेतले की त्याची घेणार आहे आता. नाही नाही, ते कॅन्सल केली, आता फायनल सिनियरनं जाईल 49 प्रश्न, हा की मग त्याची होईल थर्डची त्या गटाची फायनल लगेच बक्षीस. वा, गोविंद तात्या आंग्रे आलेत का निवड चाचणीला? पांडुरंग मराठे, गोविंद तात्या आंग्रे, पांडुरंगराव रामदास महाडिक, भाऊ सनस, पांडुरंग मराठे, सगळी मंडळी उपस्थित. बाबा मते नरहरी अण्णा चोरगे.
हॅलो. आणि या स्पर्धेचे आयोजक भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष आदरणीय धीरजजी घाटे यांचं या ठिकाणी क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
वा, एक धुरंधर असं नेतृत्व आणि एक अखंड महाराष्ट्रानं ज्यांचा या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या प्रमुखांनी जेव्हा कौतुक केलं जातं ना, हा ऐका, बाकीचे रेलिंगच्या आत का आल्यात? कोण आल्यात रेलिंगच्या आत? बिलकुल नाही, अजिबात. कोचच्या व्यतिरिक्त फोटो बिटो अजिबात नाही, सगळं कॅमेरे आहेत अजिबात. आतापासूनच दोनच कोच, कुस्ती सुरू करू नका, कुस्ती सुरू करू नका. राहुल कुंभारकर, दोन कोच म्हणजे सुरुवातीपासूनच टाईट. मी हात जोडून विनंती करतो, रिस्क आम्ही घेणार नाही. एक दोनच, तिसरा आला कुस्ती थांबली जाईल. हा, एका कोच बरोबर दोनच रेलिंगच्या आत. हा, तुम्ही सर्वांना मी हात जोडून विनंती, सर्वांना सहकार्य करा, जबाबदारीचं काम आहे. आणि पोलिसांचंही सहकार्य आज आपल्याला आहे. डिपार्टमेंट
या ठिकाणी PI Ghodke साहेब, त्याचबरोबर PI Ganesh Phadtare Saheb, Sameer Pawar, PSI Balasaheb Tatawade हे देखील या ठिकाणी आखाड्यामध्ये आलेले आहेत.
या ठिकाणी आदरणीय रावसाहेब मगर, त्याचबरोबर बापू लोखंडे या दोनही मान्यवरां.